नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
साईडला.
प्रतिक्रिया जास्त नको.
अजून थोडं.
अजून घेऊ का थोडं? दिलंय म्हणून नाही तर झोपल्यासारखं वाटतंय. त्यांचं रक्त काढलं एक तर.
हा, आता राईट, खरी बात.
बॅलन्स टाकायचे.
गेल्या वर्षी बाकी आहे. गेल्या वर्षी बाकी आहे.
आधी रक्त दी, पुन्हा केळं खा.
बेंबळी गावामध्ये रक्तदान शिबिर होत आहे प्रत्येक वर्षी गणपतीसाठी, तर किती संख्यामध्ये होत आहे?
नमस्कार, मी बेंबळी ग्रामपंचायत सदस्य विद्याताई माने. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या गणेश मंडळाचं नाव विजयनगर गणेश मंडळ बेंबळी हे असून सालाबादप्रमाणे यावर्षी हे आमचं तिसरं वर्ष आहे रक्तदान शिबिराचं. विविध सामाजिक उपक्रम घेत असताना रक्तदान हे जीवन सर्वश्रेष्ठ दान या वाक्याप्रमाणे आमचं गणेश मंडळ दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर आयोजित करत आहे. याही वर्षी आमच्या गणेश मंडळानं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. दरवर्षी जास्तीत जास्त 30-50 असं आम्ही संख्या घेतो. ह्याही वर्षी आम्ही सगळ्यात जास्त रक्तदान करून रक्तपेढीला रक्त पाठवणार आहोत.
हे जे रक्तदान जे होत आहे, तरी कोणत्या डिपार्टमेंटला जाते?
Blood bank, medical blood बँकला जात आहे.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.